Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग: सत्त्याण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर सत्तावीस सत्तावीस, चौऱ्याण्णव शून्य चार पंधरा त्रेपन्न सत्याहत्तर, नव्याण्णव एकोणसत्तर सोळा शून्य पाच सोळा, चौऱ्याण्णव शून्य चार चव्वेचाळीस शहाऐंशी सत्तावीस. महसूल भरणा केल्यानंतर आम्हाला शासनानं वाळू उपसा परवाने दिले आहेत. आमच्याकडून अनधिकृत वाळू उत्खनन होत नाही. असं असताना ठाकरे गटाच्या मंडळींनी गावातील ग्रामस्थांना चुकीची माहिती देत वातावरण बिघडवण्याचं काम करत आहेत, असा आरोप तोंडवळी हडी येथील वाळू व्यावसायिकांनी पत्रकार परिषदेत केला.
आता वाळू व्यावसायिक आणि ठेकेदार हे ते आपलं म्हणणं मांडण्यासाठी गेले आहेत. ठेकेदार म्हणण्यापेक्षा परवानाधारकच असत ते. ते कशासाठी गेले तर की तोंडवळी गाव गावातून काही ठराविक लोकांचा विरोध होता. तो विरोध होण्याचं कारण काय, तर त्यांचं म्हणणं आहे की वाळू उत्खनन केल्यामुळे त्यांच्या घरांका भेगे जातात. आता ह्या हास्यास्पद वाळू उत्खनन करून पहिलं बांधाऱ्याक भेगे जाऊ होते, जमिनीक भेग जाऊ होते, नंतर घराक भेग जातात. तरी पण आम्ही ग्रामस्थांच्या काय विरोधात नाही. आम आमकां पण तेंच्याबद्दल आपुलकी आसा. पण आम्ही आता जो व्यवसाय करता ते पैसे भरलेलेच आम्ही शासनाकडे, आणि शासनाकडे पैसे भरल्यामुळे शासनानं आमकां पर उत्खनन करूची परमिशन दिलेली आहे आणि त्याप्रमाणे आमचं चालू ठेवतं असं आमची मागणी आसा. त्यात आता कांय जण उबाठाचे पण असत, कांय जण थंयले ते तांकां खतपाणी घालतात, प्रवृत्त करतात की ह्या व्यावसायिकांका विरोध करायचा म्हणून. या प्रशासनान तेचो पूर्णपणे विचार करूचो, वाळू व्यावसायिकांक पैसे भरलेले आहेत त्याप्रमाणे तांकां उत्खनन करून दिवचो, एवढं आमचं म्हणणं आसा. जे हे केल्याने उपोषण केल्याने ना, तर आम्ही बेकायदेशीर म्हणणार नाही, त्यांच्या पद्धतीने त्यांनी केल्याने आहे. पण आता त्यांची मागणी काय होती की आमचा फेर सर्वे करून आमच्या समोर तुम्ही दाखवा म्हणून. तसा प्रशासनान विनामूल्य तांकां फेर सर्वे करून दिल्यानी आहे, तरी पण तांकां मान्य नाही. ताका त्याच्यात काय आमचो दोष नाही वाळू व्यावसायिकांचो. पण तांकां समजूत घालून तेंची आमचो वाळू व्यवसाय चालू ठेवचो, उत्खनन चालू ठेवचो का नाही. त्या प्रशासनाक पण नाही, पण प्रशासनान फक्त जी रॉयल्टी भरून घेतलेली आसा ना, त्या पद्धतीने आमकां वाळू उत्खनन करूची हे दिवची, परमिशन दिवची.
दिलेली.
परमिशन मिळालेली आहे, फक्त दोन दिवस थांबवूक सांगितलेलं.
सोळा ते एकोणीस ना?
सोळा ते एकोणीस पर्यंत
मुदत संपेल चालेल.
मोजणी करून दिले ना त्यांनी, त्याच्यामुळे त्यांच्या समोरच दिले नाही. आता ते तरी पण मान्य नाही म्हणत असतील तर त्या प्रशासनाने आंदोलनकर्त्यांनी सरळ सरळ सांगितल्याने या प्रशासनाची माणसं असताना ते सांगितल्याने या की जर ह्याच्यावर तुम्ही कारवाई नाही केला तर आम्ही कायदो हातात घेऊ.
मग.
त्याचे कदाचित शूटिंग पण कोणाकडे तरी असत, त्याचे पुरावे पण असत आमच्याकडे.
गावातले ग्रामस्थ सगळे आमचेच आहोत. त्यांनी एकत्र त्यांका दोघांना सगळ्या एकत्र येवचो आम्ही प्रयत्न केलो सकाळी, पण ते काय येऊक तयार नाही एकत्र. आम्ही आम्ही स्वतः केलो. अं, हे पण पत्रकार होते तेव्हा तिथे. त्यां- त्यांच्यासमोरच आम्ही म्हटलं की तुम्ही तुमचं काय म्हणणं असत तर वाळू व्यावसायिक म्हणून टेंडरधारकांका दहा जणांका घ्या आणि तुम्ही विचार विचारा, तुमचं म्हणणं काय असेल तर सांगा. ते काय ते त्या ह्याच्यात तयारच नव्हते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.